Hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. भरपूर दिवसांनी व्हिडिओ आला आहे, तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. आणि ज्यांना म्हणजे नाही का ज्यांना आता त्रास म्हणजे किडनीचा त्रास सुरू झाला असेल तर आपण कसा ओळखायचा, म्हणजे काय केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला नाही का की समजू शकतो की आपल्याला ना पुढं काय होऊ शकतं. म्हणजे अशी लक्षणं जी नाही का आपण थोडक्यातच आपण म्हणजे नाही का थोडक्यातच आपण कसं ओळखू की आपल्याला नाही का किडनीचं लक्षण चालू आहे. सो त्याबाबतच हा व्हिडिओ होणार आहे आणि तुम्ही नक्की हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, का तर तुम्हाला खूप फायदा होईल हा व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्यावर आणि तुम्हाला खूप आवडेल व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा. तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे जे माझ्या मिस्टरांना सुरू झालं तर ते लक्षण होतं म्हणजे आपलं तुम्हाला सांगते मी, आपली जी बॅक असते बॅक आणि आपला जो नाही का पोटाचा जो वरचा भाग असतो पाठीमागचा थोडा म्हणजे पाठीचा एकदम मध्यभागी एकदम मध्यभागी एकदम डीप एकदम जास्त पेन होतं आणि भरपूर पेन होतं. जर तुम्हाला खरं सांगते मी, तुम्हाला जर तुम्ही जर ड्रायव्हर असाल किंवा काय असेल तर आपण ना इग्नोर करतो, किंवा कुणी जर नाही का मशीनवर काम करत असेल, जे चोवीस तास बसून कुणी काम करत असेल तर सगळ्यांना एकच नाही का एकच म्हणजे ना सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न म्हणजे हे येतं, ते पण आमच्या मनात आलं आणि आम्ही म्हणून इग्नोर केलं, पर तुम्ही इग्नोर करू नका. ज्या पण माणसाच्या एकदम मध्यभागी पाठीच्या खूप जास्त पेन होत असेल, म्हणजे असं एकदम जी आपली मधली हड्डे असतील त्या हड्डीच्या कडाच्या त्या ज्या दोन साईड आणि आम्ही म्हणजे ना त्यांच्या त्या दोन्ही साईडला खूप पेन व्हायचं. आणि आम्ही एक सगळ्यात मोठी चुकी केली की नाही का आम्हाला असं वाटलं की हे जे लक्षण आहे ते ड्रायव्हिंग करून झालं असं, पण असं काहीही नव्हतं. त्यांची किडनी खराब होण्याला सुरुवात झाली होती म्हणून त्यांना ते खूप दुखत होतं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही जर ड्रायव्हर असाल किंवा मशीनवर काम करत असाल पर तुम्हाला जर प्रमाणाच्या बाहेर जर दुखत असेल तर तुम्ही नक्की डॉक्टरांना भेट द्या. आणि एक छोटीशी सोनोग्राफी जी दोन हजाराची असते ती जर करून घेतली ना तर आपलं पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. जे आम्ही चुकी केली ती तुम्ही करू नका, आणि जेणेकरून नाही का की आपलं आयुष्य पुढं खूप, एक किडनीचा जर आजार असला ना तर आपलं आयुष्य पूर्ण पाण्यात जातं. आपला जेवढा पैसा आपण साचवला आहे ना तेवढा पैसा पण पाण्यात जातो आणि जेवढा वेळ आपल्याकडे असतो तोही वेळ वाया जातो. आणि दुसरं दुसरं मोठं लक्षण म्हणजे काय झालं, जे आपले पायाचे पंजे असतात ना, ते एकदम इथपर्यंत तर सूज येते त्याला, खालून पण वरून इथपर्यंत तर तो आपला पाय सुजतो. सो हे आम्हाला दुसरं लक्षण कळलं होतं जेव्हा जोपर्यंत नाही का एक म्हणजे किडनी आम्हाला कळायच्या एक तीन दोन महिन्याआधी त्यांचे पाय नुसते सुजत होते. सो म्हणजे आणि असं पण होता कधी कधी बॅकमध्ये पेन नाही होत, हां, कधी कधी ना पाय सुजतात ओनली, गुडघ्याचे पिंढरी आपली म्हणा की आपले पाय पंजे आपले, कुठल्याही पायाला कसलीही सूज जर तुमची दोन ते तीन वेळेच्या जास्त जर आली तर तुम्ही नक्की समजून जावा की शरीरात आपल्या काही ना काहीतरी बदल व्हायला लागलाय आणि तो आपल्याला बदल आपल्याला ब्लड टेस्टनी समजतो, दुसऱ्या कुठल्याही टेस्टनी दुसऱ्या कुठल्याही ह्याच्याने काही समजत नाही, सोपी पद्धत. तर नक्की आपण नाही का आपल्या आपल्या शरीरात ना छोटीशी बदल झाली ना तर आपल्याला लगेच ओळखू येतं की आपल्या शरीरात थोडी छोटीशी बदल झाली. आणि जे माझ्याकडून मिस झालं ते दुसऱ्या कुणाकडून मिस न व्हावं म्हणून मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते ज्या की तुम्ही लक्ष द्या. आणि जर जे की असे पेशंट असतील जे ज्यांना असं वाटत असेल की आपल्याला किडनीचा त्रास होतोय का किंवा काय प्रॉब्लेम आहे का आपल्या किडनीचा, तर सगळ्यात एक छोटीशी छोटीशी एक टेस्ट आहे की आपलं पूर्ण किडनीचं म्हणजे पूर्ण तर नाही सांगता येत पण थोडक्यात आपली किडनी किती चालते आणि काही नाही तेवढं तर कळतं, किंवा आपलं जे किडनीचं काय हाल आहे हे सुद्धा कळतं. जरी आपल्याला दोन हजार घालायचे नसतील, म्हणजे ज्याची परिस्थिती खूप म्हणजे अशा आपण आपली परिस्थिती आपल्याला माहिती असते की खूप कमी लेवलची परिस्थिती असते किंवा मिडल क्लास परिस्थिती असते, सो तर तुम्ही ना एक छोटीशी टेस्ट करू शकता क्रिएटिनाईनची. तर ती टेस्ट केली ना तरी ही क्रिएटिनाईनची जर टेस्ट तुम्ही केली ना तर त्याच्यावर ना आपल्याला ना झिरो पॉईंटमध्ये जर क्रिएटिन असेल म्हटलं नाही का झिरो पॉईंट नऊ चौऱ्याण्णव, झिरो पॉईंट सत्तर, झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर, झिरो पॉईंट पंच्याऐंशी असं जर क्रिएटिन असेल तर समजून जायचं की आपलं किडनी सेफ आहे, आपल्याला किडनीचा कुठ म्हणजे आजार नाही आहे. म्हणून तुम्ही टेन्शन फ्री राहून तुम्ही नाही का म्हणजे तुम्हाला दुसरा कुठला तरी त्रास होत असेल असं. आणि जर तुमचं जर झिरोच्या जर वन किंवा one point ten, one point eleven असं जर आलं, लगेचच्या लगेच सगळं काम बाजूला सोडून पटकन एका नेफ्रोलॉजिस्टला भेट द्या. जेव्हा तुम्ही एका नेफ्रोलॉजिस्टला भेट देचाल तिथून तुमचं आयुष्य थोडंसं त्रास कमी होईल. का तर का तुम्हाला किडनीचा त्रास सुरू झाला आहे याच्यावरनं ओळखायचं आणि तुम्ही पटकन एका नेफ्रोलॉजिस्टला म्हणजे किडनीच्या डॉक्टरांना भेटावं. हे आलेले माझ्या मिस्टरांचे जे लक्षण आहेत ते मी तुम्हाला सांगितलेत. प्रत्येकाचं लक्षण वेगळं असतं असं नाही. हां, किडनीचा ज्याही माणसाला त्रास आहे त्याचे पाय सुजतात, त्यांच्या बॅकमध्ये पेन होते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ खूप खूप उपयोगी पडावा आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओचा फायदा व्हावा आणि तुम्ही नाही का पटकन काहीतरी करू शकाल. जे माझ्याकडनं लेट झालं आहे ते तुमच्याकडनं लेट होऊ नये म्हणून मी ही व्हिडिओची नवीन जी माझे आता व्हिडिओ बनवायचं मी हे नवीन सुरू केलं आहे. सो तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर ज्याचं क्रिएटिनाइन झिरो पॉईंटच्या वर आहे वन टू तर पटकन एका नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टरला भेटा आणि तुमची तब्येत नीट करा. तर बास एवढं बोलून मी माझा व्हिडिओ बंद करणार आहे आणि तुमचा माझ्यावर सपोर्ट कायम राहू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.